वळूयात पुढच्या बातमीकडे. जयंत पाटील आज संभाजीनगर दौऱ्यावरती आहेत. पदाधिकाऱ्यांशी ते संवाद साधणार आहेत. माजी मंत्री राजेश टोपे देखील यावेळी उपस्थित असतील. Sharad Pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे आज संभाजीनगर दौऱ्यावरती आहेत. राष्ट्रवादी Congress भवनामध्ये ग्रामीण पदाधिकाऱ्यांसोबत संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. विजय, आज जयंत पाटील संभाजीनगर दौऱ्यावरती आहे, कशा पद्धतीने कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे?
नक्की जान्हवी, जर पाहिलं तर आज राष्ट्रवादी Congress Sharad Pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील जे आहेत त्या छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती आहेत. सकाळी अकरा वाजता राष्ट्रवादी Congress भवनमध्ये ग्रामीण पदाधिकाऱ्यांची बैठक जी आहे ती बोलवलेली आहे. त्या बैठकीमध्ये चर्चा देखील करणार आहेत. या बैठकीमध्ये माजी मंत्री राजेश टोपे देखील उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर जिल्हा अध्यक्ष पांडुरंग तांगड तांगडे हे देखील या बैठकीसाठी उपस्थित असणार आहेत. तर चार वाजता शहरातील जे पदाधिकारी आहेत त्यांची बैठक घेणार आहे. या बैठकीमध्ये आता जे स्थानिक निवडणूक आहे त्यात अनुषंगाने काही चर्चा होती का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना आहे, या अनुषंगाने देखील जयंत पाटील काही चर्चा करतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी
जान्हवी.
अगदीच धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.